आनंदमयी दिवाळी साजरी झाल्यानंतर नोकरदार, विद्यार्थी, नातेवाईक तसेच भाऊबीज साजरी करून माहेरी गेलेल्या बहिणींना परतीच्या प्रवासासाठी जिल्ह्यातील सर्वत्र बसस्थानकावर प्रचंड गर्दी दिसून आली. सोमवारपासून रविवारपर्यंत झालेल्या दिवाळीच्या सुट्टीनंतर शनिवारी सायंकाळीपासूनच प्रवाशांची ST stand परिसरामध्ये एकच गर्दी दिसून येत आहे. गर्दी होणार हे गृहीत धरूनच प्रत्येक आगारामध्ये जादा बसेसची सोय करण्यात आलेली होती. पण या बसेस कोणत्या प्रकारच्या आहेत याची खबरदारी न घेतल्यामुळे अनेक ठिकाणी प्रवाशांच्याकडून आगाराबद्दल आणि ST महामंडळाबद्दल नाराजीचे सूर दिसून आलेले आहेत.